नमस्कार मंडळी, manacha canvas या युट्यूब चॅनलवर मी तेजस्वी तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. या चॅनलवर आपण self growth, mind clarity, personality development अशा बऱ्याचशा टॉपिक्सवर व्हिडिओ घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजचा आपला असाच एक सिम्पल पण एक लाईफ चेंजिंग हॅबिट वर आपण बोलणार आहोत, जी आहे journaling. बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये journaling करायची इच्छा असते, पण मुळात प्रश्न येतो की सुरू कसं करायचं. तर मी तुम्हाला एक स्टेप बाय स्टेप गाईड घेऊन आले आहे, जेणेकरून तुमची journaling ची जी जर्नी आहे ती सिम्पल आणि पटकन सुरू करू शकतात. No fancy advice, no complicated techniques, फक्त सिम्पल स्टेप्स जे तुम्ही आज आणि आत्तापासून इम्प्लिमेंट करू शकता. तर विदाउट वेस्टिंग एनी टाइम पटकन सुरू करूया तुमच्या आणि माझ्या आपल्या अशा ह्या journaling च्या जर्नीला. तर journaling म्हणजे काय? Journaling म्हणजे रोजची डिअर डायरी किंवा तुम्ही जी दैनंदिनी लिहिता ना ती नव्हे. Journaling म्हणजे writing your thoughts. It is like you are talking to yourself. तुमच्या डोक्यामध्ये जेव्हा खूप विचार असतात की नाही, तेव्हा तुम्हाला खूप stress असतो, Mind खूप अनक्लिअर असतं, तुम्ही एखाद्या प्रोडक्टिव्ह वेने विचार नाही करू शकत. त्यामुळे जेव्हा ते तुम्ही रेखाटता तेव्हा तुम्हाला तुम्ही स्वतःशीच बोलता, तुमचे विचार क्लिअर होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा तुम्हाला एका सिम्पल आणि छोट्याशा सवयीमुळे होतं, जे आहे journaling, which is talking to yourself and writing your thoughts down. तर मंडळी, आता वळूया आपल्या स्टेप बाय स्टेप गाईडकडे. Step number one, start with one minute. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की journaling म्हणजे एक पेज, दोन पेज किंवा अगदी पॅरेग्राफ्स. असं बिलकुल नाहीये. स्टार्ट असं करा की तुम्हाला त्यांचं टेन्शनच नाही वाटलं पाहिजे, जेणेकरून तुमची कन्सिस्टन्सी मेंटेन होईल. म्हणून एका मिनिटाने सुरुवात करा. बरं, लिहायचं काय आहे एका मिनिटात? काहीही लिहा. अगदी आज मला कसं वाटलं हे जरी तुम्ही लिहिलं तरी पुष्कळ आहे. हे लिहिताना अगदी मन मोकळेपणाने लिहा. आज मला असं वाटलं, आज मी हे केलं, आज मला आनंद झाला, अगदी काहीही लिहा. एक वाक्य लिहिलं तरी चालेल, दोन वाक्य लिहिली तरी चालेल, तुमच्या मनात जसा तुम्हाला वाटतंय तसं लिहा. हळूहळू ह्या एक मिनिटाचा दोन मिनिटं, तीन मिनिटं, अगदी पाच मिनिटं कधी होतील तुमचं तुम्हालाही कळणार नाही आणि आपोआप तुम्हाला लिहायची सवय लागून जाईल. Step number two, start with these three questions. कधी कधी आपलं ब्रेन ब्लँक होऊन जातं, आपल्याला कळत नाही की कशाबद्दल मी लिहू, काय मी विचार करू, माझ्या डोक्यात काय चालू आहे हेही कळत नाही. अशा परिस्थितीत हे तीन प्रश्न विचारा स्वतःला आणि हे तीन प्रश्न हे जरी तुम्ही लिहिलेत तरी पुरेसं आहे.
प्रश्न नंबर एक, आज मी कशाबद्दल ग्रेटफुल आहे? आज माझ्या आईने मला मस्त जेवण बनवून दिलं म्हणून मी ग्रेटफुल आहे का? तर किंवा आज माझ्या ऑफिसमध्ये एखाद्या कलिगने मला हेल्प केले का? तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण ग्रेटफुल आहोत, तर ते तुम्ही लिहा. कृतज्ञता आपला मूड लिफ्ट करते. प्रश्न नंबर दोन, आज मी कोणती गोष्ट माझ्यामध्ये इम्प्रूव्ह केली आहे का? आता ही इम्प्रूव्हमेंट म्हणजे काय? काल मला एखादी गोष्ट येत नव्हती तर ती शिकण्यासाठी आज मी एक पाऊल पुढे गेलोय का? फॉर एक्झाम्पल, फिटनेस जर माझा गोल आहे, मला एक्सरसाइजचा भयंकर कंटाळा आहे, बरोबर, मग मी सुरुवात करण्यासाठी काय करू शकतो? Maybe a morning walk is okay. तर आज मी मॉर्निंग वॉकला जरी गेलोय का, तर that is also improvement. तर असंही तुम्ही तुमचे हॅबिट्स ट्रॅक करू शकता. कालच्यापेक्षा आज मी कसं इम्प्रूव्ह केलंय हेही तुम्ही त्या बुकमध्ये लिहू शकता. प्रश्न नंबर तीन, आज मी नवीन काय शिकलो? तर आपली लाईफची जर्नी आहे, डे बाय डे आपण काहीतरी नवीन शिकतच असतो. मग ते काहीही असू शकतो, भलेही ते एखादा नवीन लँग्वेज असू शकते, एखादा नवीन शब्द असू शकतो, एखादा नवीन ऍप, हेही एक लर्निंगचा प्रोसेस असू शकतं. ह्या तीन गोष्टी जरी तुम्ही लिहिल्यात तरीही तुमचा माइंडसेट बदलायला लागेल. स्टेप नंबर तीन, fix a particular time. Consistency येण्यासाठीचा एक सिक्रेट आहे, तो म्हणजे फिक्सिंग अ पर्टिक्युलर टाइम. मग तो कधीही असू शकतो. अगदी तुम्ही सकाळी उठल्यानंतर किंवा रात्री झोपायच्या आधी, तुमच्या ऑफिसमध्ये असाल तर tea breaks, coffee breaks, lunch time, कधीही तुम्हाला वाटत असेल तेव्हा तुम्ही तो एक टाइम फिक्स करा, जेणेकरून काय होईल की तुमच्या त्या पर्टिक्युलर टाइम मध्ये तुमचा जो ब्रेन आहे तो राईट मोड मध्ये जाईल. लक्षात ठेवा, simplicity is the key. Step number four, keep it private and honest. आता लक्षात घ्या, journaling हा कुठलाही परफॉर्मन्स नाहीये, हा कुठल्याही सोशल मीडियावर टाकण्याचा विषय नाहीये. हा एक नॉर्मल डेली संवाद आहे जो तुम्ही फक्त तुमच्याशी करता आणि तो तुम्ही रेखाटता. आता याच्यामध्ये हँडरायटिंग चांगलं असायची गरज नाहीये, ग्रॅमॅटिकल मिस्टेक्स असण्याचीही गरज नाहीये. म्हणजे अगदी तुम्ही काहीही लिहू शकता. अगदी तुम्हाला वाटत असेल की ह्या थॉटचा काही अर्थच नाहीये, असे थॉट्स जरी तुम्ही त्या जर्नलमध्ये लिहिले तरी काहीही हरकत नाही. जेवढं तुम्ही स्वतःशी ऑनेस्ट असाल, जेवढं तुम्ही स्वतःशी जेन्युइन असाल हे journaling करताना, तेव्हा journaling तेवढंच तुमच्यावर काम करून देईल आणि तुम्हाला स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट नक्कीच दिसेल. Step number five, don't aim for perfect, aim for real. जेव्हा तुम्ही लिहिताय तेव्हा मेक शुअर तुम्ही ओव्हर थिंक करत नाही आहात. तुम्ही तुमच्या मनात जसे थॉट्स येत आहेत, जसे ते फ्लो होत आहेत, तसे ते रेखाटायला सुरुवात करा. अगदी एका लाईनचा थॉट असेल तरीही चालेल, अर्ध्या लाईनचा थॉट असेल तरीही चालेल, अपूर्ण थॉट्स असतील तरीही चालतील. अगदी तुम्हाला वाटलं की ह्या थॉटची काहीच व्हॅल्यू नाहीये तरीही लिहा. तुम्हाला काही सुचत नाहीये तर असं लिहा की आज मला काहीच सुचत नाहीये, पण लिहा.
This is how you train your mind to open up. तर मित्रांनो, journaling करणं खरंच खूप सोपं आहे. आज रात्री किंवा उद्या सकाळी फक्त दोन मिनिटं द्या आणि सुरुवात करा. तर मित्रांनो, जर तुम्ही ऑलरेडी journaling करत असाल तर तुमचा जर्नलिंगचा एक्सपिरियन्स कसा आहे हा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही एक बिगिनर असाल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की I will start the journaling journey today. तर मंडळी, हा होता आजचा रंग manacha canvas bye तेजस्वी. जर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन विषयांवर व्हिडिओज घेऊन येत राहीन. तोपर्यंत स्टे ट्यून्ड आणि बाय.